ओबीसी समाजाच्या वतीनं धाराशिवमध्ये 24 जानेवारीला ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ, प्रकाश आंबेडकर, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण गायकवाड आणि प्रकाश शेंडगेंसह इतर 20 प्रमुख नेते उपस्थित असतील. वंचित बहुजन आघाडीनं यासाठी पाठिंबा दिलेला आहे. नांदेडमधील मेळाव्यानंतर डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे धाराशिवमधील मेळाव्याला उपस्थिती लावणार आहेत.
धाराशिव येथे महाएल्गार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, TP Munde साहेब, तसेच महादेव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब यांच्या व्यतिरिक्त लक्ष्मणराव जाधव साहेब, कल्याणराव दळे साहेब, एकूण 20 नेते जवळपास ओबीसी समाज घटकातील हा धाराशिवमध्ये महाएल्गार मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत.
मराठा आरक्षण.